छत्रपती संभाजीनगर शिवसेनेला मुंबईनंतर सर्वात जास्त कोणी साथ दिली असेल तर ते याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं. मराठवाड्याची राजधानी असलेला हा जिल्हा अनेक सांस्कृतिक चळवळींचं, आंदोलनांचं प्रेरणास्थान आहे. जातीय, धार्मिक, सांस्कृतिक आणि आंदोलनाची किनार असलेला हा जिल्हा राज्यात एकमेव म्हटला तरी वावगं ठरणार नाहीये. मात्र एकनाथ शिंदेंच्या बंडात ठाकरेंना सर्वात मोठा धोका कोणी दिला असेल तर तो याच संभाजीनगरच्या आमदारांनी. sanjay shirsat, sandipan bhumare, abdul sattar, pradeep jaiswal, ramesh boranare या पाच आमदारांनी शिंदेंना साथ दिली, तर एकटे udaysingh rajput उद्धव ठाकरेंसोबत राहिले. लोकसभा निवडणुकीत संदीपान भुमरे यांनी विजय मिळवत आमचाच खरा भगवा हे दाखवून दिलं. मात्र आता विधानसभेसाठी uddhav thackeray पुन्हा एकदा सज्ज झालेत. ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी uddhav thackeray मैदानात उतरलेत. पण शिंदे गटातील प्रस्थापित आमदारांना हरवणं वाटतं तितकं सोपं आहे का? छत्रपती संभाजीनगरचं राजकारण कोणत्या मुद्द्यावर चालतं त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे छत्रपती sambhajinagar madhya. हा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला असं समीकरण मागील काही वर्षात तयार झालंय. शिंदे गटाचे pradeep jaiswal हे इथले विद्यमान आमदार, त्यांच्याशी दोन हात करण्यासाठी बाळासाहेब थोरात यांना उद्धव ठाकरेंनी मैदानात उतरवलंय. तर एम I एमने नासेर सिद्दीकी यांना तिकीट दिले. pradeep jaiswal यांची महापालिकेवर पकड आहे. मतदारसंघात सहाशे कोटींचा विकास केल्याचं ते सांगत असतात. सर्वसामान्य जनतेला उपलब्ध होणारा नेता अशी त्यांची ओळख मतदारसंघात बनलेली आहे. मात्र मतदारसंघातील पाणी प्रश्न न सोडवता आल्याचा आरोप त्यांच्यावर अजूनही होत असतो. दुसरीकडे बाळासाहेब थोरात हाही मराठा चेहरा ठाकरेंनी दिलाय. बाळासाहेब थोरात हे अंबादास दानवे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्याही मागं विकास कामांचा अनुभव आहे. मात्र ऐनवेळी उमेदवारी मिळाल्यानं प्रचार करताना त्यांची चांगलीच दमछाक होते. त्यातच एम I am मुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फटकाही ठाकरेंच्याच उमेदवाराला बसण्याची दाट शक्यता मतदारसंघात आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे छत्रपती sambhajinagar paschim. या ठिकाणी शिंदे गटाचे sanjay shirsat विरुद्ध uddhav thackeray गटाचे raju shinde यांच्यात थेट सामना आहे. sanjay shirsat यांनी तीन वेळा विजय मिळवला असला तरी यंदा मात्र विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी सोपी नसेल, कारण शिवसेनेच्या फुटीनंतर येथील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. sanjay shirsat हे शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत आणि आपली भूमिका स्पष्टपणे मांडत uddhav thackeray यांच्यावरही ते सतत टीका करत असतात. त्यामुळे काहीही करून sanjay shirsat यांना मतदारसंघातच रोखायचा प्लॅन ठाकरेंचा आहे. त्यासाठी त्यांनी स्थानिक राजकारणावर पकड असलेल्या माजी उपमहापौर raju shinde यांना तिकीट दिले. मात्र raju shinde यांच्याकडे शिरसाट यांच्या तुलनेत अनुभवाची कमतरता दिसून येते. अशावेळी भाजप प्लस शिंदे गटाचे कार्यकर्ते या जोरावर sanjay shirsat आमदारकीचा चौकार मारतील अशी मतदारसंघात चर्चा आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्व.
या ठिकाणी भाजपचे आमदार अतुल सावे, काँग्रेसचे लहुजी शेवाळे विरुद्ध एम I एमचे इम्तियाज जलील असा तिरंगी सामना बघायला मिळेल. मतदारसंघात सोळा मुस्लिम उमेदवार मैदानात आहेत, त्यामुळं मतविभाजन किती प्रमाणात होतं यावर महायुतीची भिस्त आहे. तर महाविकास आघाडीला मुस्लिम, दलितांसह हिंदू मतांचा आधार हवाय. इम्तियाज जलील यांना लोकसभेला छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून चांगली मतं मिळाली होती. अशावेळी जर मुस्लिम मतांचं विभाजन झालं नाही तर जलील आमदार होऊ शकतात. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघ. पैठणचा विचार केला तर गेल्या तीस वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातो. शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे तिथले स्टँडिंग आमदार. मात्र यंदा त्यांनी लोकसभेत विजय मिळवल्यानंतर पैठणमध्ये शिंदे गटाकडून त्यांचे सुपुत्र विलास भुमरे यांना तिकीट देण्यात आले. त्यांच्या विरोधात ठाकरेंनी दत्ता गोर्डे यांना रिंगणात उतरवले. विलास भुमरे यांनी वडिलांकडून राजकारणाचं बाळकडू घेत आपलं राजकारण सुरू ठेवलंय. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणाला सुरुवात केल्यानंतर बांधकाम सभापती तसेच मंत्री भुमरेंच्या पालकमंत्री पदाच्या काळात संदीपान भुमरे यांचा सगळा कारभार त्यांनीच पाहिला होता. दुसरीकडे दत्ता गोर्डे हे मूळचे शिवसेनेचे कार्यकर्ते तसेच संदीपान भुमरे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख आहे. मात्र या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. यानंतर काही काळ ते भाजपमध्ये राहिले. त्यांनी दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा निवडणुकी लढवली, मात्र तेरा हजारांच्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला. यंदा दत्ता गोर्डे यांच्या पाठीमागं ठाकरेंचा एकनिष्ठ शिवसैनिक उभा असेल. मात्र संदीपान भुमरे यांचं कार्यकर्त्यांचं जाळं, मुख्यमंत्र्यांची रसद यामुळे विलास भुमरे प्रथमच आमदार होऊ शकतात. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे kannad vidhan sabha मतदारसंघ. uddhav thackeray ची एकनिष्ठ राहिलेले udaysingh rajput हे कन्नडचे विद्यमान आमदार. त्यांच्या विरोधात शिंदे गटाच्या संजना जाधव आणि त्यांचे पती हर्षवर्धन जाधव निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार udaysingh rajput पाच वर्षातील विकास कामांचा पाढा वाचून दाखवत आहेत. निष्ठावान उमेदवार म्हणून प्रचार करत आहेत. महायुतीच्या उमेदवार संजना जाधव राज्य सरकारच्या योजना मतदारांपुढे मांडत आहेत, तर हर्षवर्धन जाधव यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली कामं, एम I D C सुरू करण्यासाठी केलेले प्रयत्न समोर आणले आहेत. पती पत्नी प्रथमच या मतदारसंघात आमने सामने आल्यानं kannad vidhan sabha मतदारसंघ सध्या चर्चेचा विषय बनलाय. मात्र नवरा बायकोच्या या भांडणाचा फायदा ठाकरेंचे आमदार udaysingh rajput यांना होण्याची दाट शक्यता मतदारसंघात आहे. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे sillod vidhan sabha मतदारसंघ. शिंदे गटाचे abdul sattar विरुद्ध ठाकरे गटाचे suresh bankar असा इथला सामना. abdul sattar सलग तीन वेळा सिल्लोडचे आमदार राहिलेत. मात्र ठाकरेंना धोका दिल्यानंतर मतदारसंघात abdul sattar यांच्या विरोधात वातावरण पाहायला मिळत आहे. त्यातच भाजपचे rawasahab danve abdul sattar यांच्यात दुरावा निर्माण झाल्याचं बोललं जात आहे.
दुसरीकडे suresh bankar यांनी जवळपास पस्तीस वर्ष भाजपमध्ये काम केलंय. विशेष म्हणजे बनकर यांच्यासह भाजपचे स्थानिक पदाधिकारी एकशे तीन बूथ प्रमुख ठाकरेंच्या शिवसेनेत सामील झालेत. लोकसभेचा पराभव जिव्हारी लागल्यानं भाजप पदाधिकाऱ्यांची विधानसभा निवडणुकीत महायुतीचा प्रचार न करण्याचा निर्णय घेऊन suresh bankar यांच्या पाठीशी ताकद उभी केली आहे. uddhav thackeray जाहीर सभेत सिल्लोडमधील हुकुमशाही, गुंडागर्दी, दडपशाही रोखण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनीही साथ द्यावी असं म्हणत सत्तार यांना पाडण्याचं आवाहन केले. अशावेळी सर्व समीकरणं जमली तर यंदा अब्दुल सत्तारांचा पराभव होऊ शकतो. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे vaijapur vidhan sabha मतदारसंघ. या ठिकाणी शिंदे गटाचे ramesh boranare विरुद्ध ठाकरे गटाचे dinesh pardeshi यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळेल. dinesh pardeshi यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केला. यापूर्वी त्यांनी दोन वेळा विधानसभा लढवले, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. आता ते ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. dinesh pardeshi यांच्याकडे मोठा राजकीय अनुभव आहे, तसेच उद्धव ठाकरेंप्रती असलेल्या सहानुभूतीचा फायदा त्यांना होईल. तर दुसरीकडे विद्यमान आमदार ramesh boranare यांनी मतदारसंघात केलेली विकास कामं हीच त्यांची जमेची बाजू आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत vaijapur vidhan sabha मतदारसंघातून संदीपान भुमरे यांना तब्बल सदतीस हजारांचं मताधिक्य मिळालं. बोरनारे यांची आमदारकी यंदा फिक्स मानली जाते. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे गंगापूर विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी भाजपचे विद्यमान आमदार प्रशांत बंब विरुद्ध शरद पवार गटाचे सतीश चव्हाण यांच्यात मुख्य लढत आहे. सलग तीन वेळा विजय मिळवल्यामुळं प्रशांत बंब यांच्यात आत्मविश्वास असला तरी मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार सतीश चव्हाण हे सुद्धा काही कच्च्या गुरुची चेले नाहीयेत. गंगापूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वाट्याला जाताच सतीश चव्हाण यांनी दादा गटातून साहेबांच्या पक्षात प्रवेश केला. सतीश चव्हाण यांनी गंगापूर मतदारसंघात दोन वर्षापासूनच तयारी केली असल्याचं बोललं जात आहे. निवडणूक जाहीर होताच त्यांनी महायुतीच्या विरोधात घेतलेली भूमिका आणि पक्षातून त्यांची तडकाफडकी केलेली हकलपट्टी हा केवळ योगायोग नाहीये. त्यामुळं फुल तयारीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले सतीश चव्हाण विजयाचा गुलाल कपाळाला लावतील अशी मतदारसंघात चर्चा आहे. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. भाजपचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची ओळख आहे. हरिभाऊ बागडे यांनी मागील दोन टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाल्यानंतर अनुराधा चव्हाण यांनी महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे विलास आवताडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या दहा वर्षापासून फुलंब्री विधानसभा मतदारसंघात अनुराधा चव्हाण कार्यरत आहेत. पक्षांतर्गत सर्वेमध्ये त्यांनी इतर इच्छुकांवर मात करत तिकीट मिळवलंय. दुसरीकडे विलास आवताडे हे काँग्रेसचे उमेदवार असून त्यांचे वडील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिले आहेत. शहराजवळील अनेक गावांमध्ये आवताडे यांचे नातेसंबंध आहेत. खासदार कल्याण काळे यांची सुद्धा भक्कम साथ विलास आवताडे यांनाच राहील. शिवाय लोकसभा निवडणुकीत सुमारे दीड लाख मतं घेणारे सरपंच मंगेश साबळे यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
त्यांना मनोज जरांगे पाटील यांची उमेदवार म्हणून मान्यता देखील मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र जरांगे पाटील यांनी ऐनवेळी अर्ज मागे घेण्याचे आदेश दिल्यानंतर साबळे नाराज झाल्याची चर्चा मतदारसंघात आहे. त्यांची उमेदवारी कायम असली तरी त्यांनी प्रचारातून दूर राहण्याचा निर्णय घेतलाय. अशावेळी मराठा समाज कोणाच्या मागे उभा राहतो हे देखील बघावं लागेल. मतदारसंघातील एकूण वातावरण बघता विलास आवताडे फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भाजपचं कमळ गायब करतील अशी शक्यता मतदारसंघात वर्तवण्यात येते. बाकी तुम्हाला काय वाटतं? छत्रपती संभाजीनगरचा बालेकिल्ला पुन्हा एकदा काबीज करण्यात uddhav thackeray यश येईल की शिंदे गटाचे आमदार हा बालेकिल्ला अबाधित राखतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.